नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. मंडळ आपलं आभारी आहे या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, काल 11:30 11:45च्या दरम्यान आपण घरी आलो. मस्त जरा फ्रेश वगैरे. आता सकाळी उठलो, वाजले आहे 7:30. आता आपल्याला जायचं आहे राजूभाऊच्या आज लग्न आहे, तर तिकडे आपल्याला जायचं आहे. तुम्हाला ते सर्व दाखवतो. चहा वगैरे आता जस्ट पिलो, मस्त फ्रेश झालो आहे आणि आपल्याला आज जायचं आहे राजूच्या लग्नाला. काल खूप एन्जॉय केली हळदीमध्ये, आज आहे लग्न. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला आपल्या कोकणातील लग्न आणि ज्या परंपरा आहेत त्या सर्व तुम्हाला मी आज दाखवणार आहे. हा व्हिडिओ नक्की पहा. तर आपण आज भालावली इथे, राजूचं नवरीच्या इकडचा पत्ता आहे भालावली, तिकडे आपण जाणार आहोत. जास्त लांब नाही, आपण आपली गाडी घेऊनच जाणार आहोत. पहिलं आता आपण पहिलं राजूच्या इथे जाऊ. तिथे आता टिळा वगैरे, जेवण वगैरे असतं, ते सर्व झाल्यानंतर मग सर्व लोक जातील, त्याच्यासोबत आपल्याला पण जायचं आहे. तर पहिलं आपण आता राजूच्या इथे जाऊ. चला तर मग मित्रांनो, आता आपण पाहू शकता बरडावरती आलो आहे. तर आपण जाऊ राजूच्या इथे. तर पहिलं लग्नाला जायच्या आधी आपल्या कोकणामध्ये जेवण असतं, टिळा लावतात ना, टिळा लावतात ना, ते टिळा वगैरे लावून जेवण वगैरे करून मग नवरा लग्नासाठी नवरीकडे जायला बाहेर पडतो. तर आता इथे टिळा आणि जेवण वगैरे होईल आणि त्याच्यानंतर मग नवरा बाहेर नवरीकडे जायला निघेल, तेही तुम्हाला दाखवतो. चालू का करू. पाहू शकता मित्रांनो, आता इथे सर्व जमले आहेत. हळूहळू सर्व मंडळी एकत्र जमतील. तर जेवण वगैरे मगाशी झालं, टिळा वगैरे लावला. आता सर्व लोक ट्रकाने मुलींच्या इकडे आता जायसाठी तयार होतील, एकत्र जमतील. तुम्हाला ते सर्व दाखवतो मी. म्हणून आपला नवरदेव नटा नटा चालू आहे. पाहू शकता मित्रांनो, आता इथे पाया पडणे वगैरे करून आपला नवरा मुलगा नवरीकडे जायसाठी. पाहू शकता मित्रांनो, तर इथे पाया पडणे वगैरे चालू आहे.
मित्रांनो, पाहू शकता आता आपली सर्व मंडळी ट्रकमध्ये बसून नवरीच्या इकडे जायला निघाले आहेत. मी तुम्हाला दाखवतो ते. ही आहे राजू भावासाठी सजवलेली गाडी, अक्षय मोहिनी. हे आमचं गणेश मंदिर आहे. इथे नवरा मुलगा पाया पडून मग तिथून पुढे नवरीच्या इकडे जायला निघेल. पाहू शकता, पुढे महेश्वर मंदिर आहे, तिथे पण पाया पडून मग नवरा मुलगा पुढे जाईल. आपण आता नवरी मुलीच्या इकडे पोहोचलो आहे जस्ट. ही आहे नवरदेवाची गाडी आणि पाठीमागे आहे पूर्ण वराडाचा ट्रक. थोड्याच वेळात जानवशासाठी नवर मुलगा एका घरामध्ये जाईल. मित्रांनो, पाहू शकता टोटल आपली आता माणसं आलेली आहेत. नवरा मुलगा जानवशासाठी इथे येऊन थांबला आहे. ग्रहभूषण चालू आहे.
मित्रांनो, अशा प्रकारे इथे विवाह संपन्न झाला. आम्ही वाजवत होतो, त्यामुळे काय व्हिडिओ शूट करता नाही आला. पण मी आता रिसेप्शन चालू आहे तिथे, ते तुम्हाला मी दाखवतो. चला तर मग पाहू शकता, सध्या आता रिसेप्शन चालू झालं आहे.
साफ करून घ्या, साफ जरा झाडून. हो, तिथे झाडून घ्या, झाडून.
तर मित्रांनो, चला तर आता रिसेप्शन वगैरे झालं आहे, आता निघण्याची इथून वेळ आली. पण आता थोड्या वेळात ही सगळी वरात निघणार आहे, तुम्हाला ते सर्व दाखवतो. पाहू शकता, वाजले आहेत संध्याकाळचे 4:30. थोड्याच वेळात ही सर्व मंडळी आता इथून निघतील. चला मित्रांनो, जायची वेळ झाली आता. वरात थोड्याच वेळात आता घरी जायला निघेल. पाहू शकता.
सर्व मंडळी ट्रकामधून नवरदेवासोबत त्याच्या घरी जायला आता थोड्याच वेळात निघणार आहे. पाहू शकता मित्रांनो, पाहू शकता आपल्या वराडाची गाडीसुद्धा, आपला लग्नाचा वराड आपल्या मंदिरामध्ये आलाय. आता इथे थोडा वेळ पाया पडणे वगैरे होईल आणि मग वरती बराडावरती आपला वराड जाईल. तर मित्रांनो, आता आपण घरी जाऊन आलो, थोडा फ्रेश वगैरे झालो. आता आपली देवळातून वरात आता वरती बरडावरती येते, मी तुम्हाला दाखवतो. बेंडबाजाच्या ठेक्यावरती पोरं नाचत नाचत वरती येत आहेत.
कोण कोणा बोलतो?
Hi guys.
चिंता नाही होत असेल.
या मित्रांनो जेवायला. आज आता नवऱ्याकडची
गेलो गेलो गेलो.
जेवणाचा कार्यक्रम चालू आहे. मी तुम्हाला दाखवतो. उलगवणीच्या जेवणाचं चालू आहे.
भाजी दे जरा.
मित्रांनो, अशा प्रकारे वाजले आहेत 10:15 आणि फायनली आपण आता घरी आलो आहे. घरी म्हणजे पहिलं आता मगाशी फ्रेश होऊन आपण गेलो, वरात होती, वरातीत नाचलो वगैरे. आता मस्त उलगवणी पण होती, तर वरातीत नाचलो, प्रेझेंट वगैरे केलं, ते रिसेप्शन वगैरे होतं, त्याची शूटिंग पण गेले आपण सोबत. उलगवणी पण हा होती, जेवलो वगैरे मस्त. चिकनचं जेवण असतं उलगवणीला आपल्या. तर उत्तम असं मस्त जेवण केलं, उत्तम मस्त जेवण होतं. आता मस्त घरी आलो आहे. सोबत मित्रांनो, हा व्हिडिओसुद्धा आपल्याला एडिट करायचा आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much watching. Bye.